नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मार्गशीर्ष गुरुवार उद्यापन कधी करावे? चौथ्या गुरुवारी करावे की पाचव्या गुरुवारी? मित्रांनो, यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 5 गुरुवार येत आहेत. हो, आणि प्रश्न असा आहे की पाचव्या गुरुवारी, शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे, तर मग उद्यापन अमावस्याच्या दिवशी त्या गुरुवारी करावे की मग चौथ्याच गुरुवारी उद्यापन करावे, याबद्दल थोडक्यात आपण माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रत उद्यापन मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी करतात, परंतु यावर्षी शेवटच्या गुरुवारी म्हणजेच दिनांक 11 जानेवारी 2024 रोजी अमावस्या आहे. त्यामुळे सगळीकडे गैरसमज पसरला आहे. चारच गुरुवार उपवास करून व्रताचे उद्यापन व सवाष्ण भोजन चौथ्या गुरुवारी करायचे, परंतु मात्र हे चुकीचे आहे व शास्त्रग्राह्य नाही. मार्गशीर्ष गुरुवार व्रतानुसार शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे असाच नियम आहे. त्यामुळे अमावस्या असेल तरीही उद्यापन हे शेवटच्या गुरुवारीच करावे. अमावस्या सायंकाळी 5:27 समाप्त होत आहे व मार्गशीर्ष गुरुवारचे पूजन हे संध्याकाळी करतात. त्यामुळे सायंकाळ 5:27 नंतर तुम्ही उद्यापन केले तर याला काहीच अडचण नाही. आणि तसेही ही अमावस्या अशुभ नाही, त्या उलट हा दीपावली लक्ष्मीपूजन सारखा योग व पर्व काळ आहे, कारण अमावस्याच्या दिवशीच लक्ष्मीपूजन सुद्धा केले जाते. म्हणून मित्रांनो, अमावस्या असू द्या किंवा काही दुसरे, लक्ष्मी आणि इतर देव हे अमावस्या, पौर्णिमा, एकादशी यावर आहेत आणि यांना पूजले जाते. यांच्यावर कोणतीही अमावस्या नसते. म्हणून तुम्हाला 5 गुरुवार मिळालेले आहेत तर पाचही गुरुवार उपवास करावे आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन आणि सवाष्ण पूजन नक्की करावे. अमावस्या व गुरुवार व्रताचा कसलाही संबंध नसतो. श्री स्वामी समर्थ.